त्यांना धन्यवाद देते. आज जर महिलांना जर कुठे जायचं असलं तर पैसे नसतात, त्याच्यामुळे त्यांनी एवढं चांगलं हे ही लाडली बहीण योजना काढली की म्हणजे पंधराशे रुपये म्हणजे खूप झाले महिलांसाठी. आपल्या खात्यावर यायला लागले, आपल्याला ते कुठेतरी वापरता येतात. मुलांना खाऊ म्हणा, काही म्हणा, काही पण आपण घेऊ शकतो. व परत मिस्टरांना पैसे मागायला वेळ येत नाही. सिलेंडर आपल्याला मिळणार आणि ते पैसे आपले बॅलन्स होणार. देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि न- एकनाथजी एवढे छान योजना त्यांनी आमच्यासाठी काढली, त्यांना धन्यवाद देते.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.